राधानगरी तालुक्यातील राई इथल्या धामणी प्रकल्पग्रस्तांच्या राई गट क्रमांक नव्याण्णव आणि कंदलगाव गट क्रमांक त्र्याऐंशी या वसाहतीमध्ये शासनानं आदेश दिलेल्या घरकुलांची बांधकामं सुरू आहेत. काही घरकुलांना बांधकामाचा आदेश न येताच लोकांनी घरकुल उभारण्याचं काम सुरू केल्यानं अशी घरकुलं अतिक्रमण ठरत असल्यानं राई इथल्या वसाहतीतील अठरा घरकुलं अडचणीत सापडली आहेत.
अनेक अडचणींमुळे गेली अठरा वर्ष रखडलेल्या धामणी प्रकल्पाला अजूनही अडचणी भेडसावत आहेत. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी धामणी प्रकल्पग्रस्तांसह लाभक्षेत्रातील राधानगरी, भुदरगड आणि पन्हाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी अनेक आंदोलनं, मोर्चे करूनही कामाला पुरेशी गती आली नव्हती. त्यामुळे लाभक्षेत्रातील नागरिकांनी या धरणाच्या पूर्णत्वाच्या मागणीसाठी येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर धरणाचं काम सुरू करण्यासाठी प्रयत्न होत असले तरी पुनर्वसनात अनेक अडथळे निर्माण होत आहेत. एक लाख सदतीस हजार तीनशे चौरस मीटर क्षेत्रफळ असणाऱ्या राई इथं सत्तर प्लॉट पडले आहेत. त्यातील चोपन्न घरकुलांची बांधकामं सुरू आहेत. त्यातील छत्तीस बांधकामं शासनाच्या आदेशानंतर सुरू केली आहेत, तर अठरा प्रकल्पग्रस्तांनी आदेशाशिवाय घरकुलं उभारल्यानं त्यांची घरकुलं बेकायदेशीर ठरत आहेत. त्यामधील सोळा प्लॉट रिकामे आहेत, तर तीन लाख नऊ हजार सातशे क्षेत्रफळ असणाऱ्या कंदलगाव इथल्या वसाहतीमध्ये चौतीस प्लॉट तयार असून यामधील आदेश आलेल्या अठ्ठावीस घरकुलांची कामं सुरू आहेत, तर सहा प्लॉट रिकामे आहेत. पुनर्वसनाशी संबंधित सर्वच अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं अडथळ्यांची शर्यत वाढतच आहे. एस न्यूजसाठी राधानगरीहून नामदेव कुसाळे.